शिवसेना उपनेते बबनदादा पाटील यांच्या पुढाकारातून गेल्या वर्षी तळोजे मजकूर येथील प्राचीन शिवमंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. यंदा या जीर्णोद्धाराचा वर्धापन दिन धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. याच दिवशी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आल्याने शिवमंदिरात साधेपणाने तो साजरा करण्यात आला. पत्नीची 100% साथ मिळाल्यामुळे रायगड जिल्हा येथे पक्षाचे काम प्रभावीपणे करता आल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सर्वांच्या सहकार्यामुळे मंदिराचे काम अवघ्या एका वर्षात पूर्ण झाल्याचे समाधान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
बाळासाहेब ठाकरेंच्या संपूर्ण आयुष्यामध्ये, त्यांच्या पक्षाच्या वृद्धीमध्ये म्हणा किंवा त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये मासाहेबांचं खूप मोठं योगदान होतं. तसंच आमच्या काकूंचं तुमच्या यशामागे किती योगदान आहे, मला सांगा अगोदर.
100%. कारण मी ती नसती त्या शिवसेनेची वाढ करणारा रायगड जिल्ह्यामध्ये मी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात गेलो नाही, गेलो नसतो. आणि ते सगळं ते संबळ असताना मला राजकारणात मोकळा सोडलेला होता. म्हणून शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने या रायगड जिल्ह्यात शिवसेना मोठ्या प्रमाणे मी उभा करू शकलो तिच्यामुळे.
बरं दादा, सुखदुःखाच्या अनेक क्षण असतात. कुठल्या महत्वाच्या बाबा तुमच्या सोबतीला, दोघांच्या सोबतीमध्ये बाबा त्या निश्चितच आठवण राहतील की बाबा काकूंचं योगदान होतं.
रोज भांडण करतो. काय?
दादांचा स्वभाव अतिशय म्हणजे खरोखर निर्मळ आहे आणि सगळ्या गोष्टी.
राजे, तो आमचा वाढदिवस हा एक निमित्त झाला. सकाळी अरे माझ्या एका मित्रांनी माझा व्हॉट्सअपवर दोघांचा फोटो टाकला. मी हिला सकाळला सांगतो, आज आपला वाढदिवस आहे का? त्याच्यापेक्षा महत्वाचा विषय, ज्या मंदिरात, शिवमंदिरात आहोत, मी लोकांना सांगितलं होतं इथेच आपल्या माध्यमातून सागरजी, का मंदिर मी एका वर्षात पूर्ण करेन आणि त्याप्रमाणे मंदिर तोडून सर्वांची साथ, मी नाही बनवलं, गावकरी तळोजा मजकूरच्या आणि परिषदांच्या साथीने हा हे सगळे याचे सगळं आहेत जे रात्रंदिवस उभे राहून. काका पुढे या. तुम्ही कोट घालून मागे राहा. हे सगळी मंडळी माझ्या बरोबर रात्रंदिवस राहिली. मंदिरचं पहिल्यापासून जे जीर्ण झालेलं काम ते आमचे भटजी गुरुजी यांच्या आशीर्वादाने काम सुरू केलं आणि एका वर्षात सांगितलं होतं, आजच्या दिवशी मी महाशिवरात्रीच्या आत हे शिवमंदिर उभं करून देवाच्या आज्ञेने ते आज मंदिर झालेलं आहे. त्याचा फार मोठा आनंद आहे. आणि उद्या महाशिवरात्रीच्या आत देण्याचा ते झालेलं. फक्त एक दुःख आहे राजे, इथेच मी आपल्याला सांगितलं होतं, आपले कीर्तनकार लालचंद महाराज माझा सत्कार केला. पहिल्याला मला वामनबाबा सद्गुरू पुरस्कार दिला, पण ती गोष्ट मी आज पूर्ण करू शकलो नाही.
मठाचा विषय सांगता तुम्ही.
हा, सद्गुरू वामनबाबांचा मठही मला षष्टीच्या आत उभा राहायचं होतं असं मी मठ सगळ्यांसमोर गेल्या षष्टीला सांगलं होतं, पण तांत्रिक कारणामुळे ती जागा का उपलब्ध होऊ शकली नाही ना. अद्याप दिलेला शब्द मी पूर्ण केला नाही याचं मला फार दुःख आहे. पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, वामनबाबांच्या आशीर्वादाने एक ना एक दिवस येईल, असंच शिवमंदिरासारखं ते वामनबाबांचं मठ बांधल्यानंतर माझ्या आयुष्यात खरं मी काम केल्याचं समाधान मला होणार.